जोडभावी पेठ पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाने धडाकेबाज कामगिरी बजावत सहा गुन्हे उघडकीस आणत साडेपाच लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
जोडभावी पेठ पोलीस ठाण्या हद्दीत मोटरसायकल चोरीचं आणि घरफोडीचं प्रमाण वाढल्यानं पोलीस आयुक्तांनी दिलेल्या आदेशानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक जोडभावी पेठ पोलीस ठाणे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख विजय जाधव आणि पोलीस अंमलदार यांना मार्गदर्शन करीत जोडभावी पेठ पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या भागामध्ये सोलापूर शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास पडसळकर यांच्या मार्गदर्शनाखाली कौशल्याने तपास करून सहा आरोपींना ताब्यात घेतलंय. यामध्ये बालाजी दुर्गय्या जिट्टा वय वर्ष चव्वेचाळीस, तसंच अक्षय गुंड, सचिन दयानंद जाधव, अविनाश शिवाजी चव्हाण, नागेश भीमाशंकर पाटील, व्यंकटेश द्वारकानाथ जक्कल, सचिन दयानंद जाधव यांच्यावर गुन्हा नोंद करीत त्यांना शिताफीनं ताब्यात घेतलं आहे. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय जाधव पडसळकर, त्याचप्रमाणे श्रीकांत पवार, सुरेश जमादार, भारत गायकवाड, सचिन बाबर, स्वप्नील कसगावडे, दादासाहेब सरवदे, निलेश घोगरे, मल्लीनाथ स्वामी, सतीश माने, सोमनाथ थिटे यांनी पार पाडली आहे.